टाडा ॲक्ट संपल्यानंतर आपल्या इथे खूप नार्को टेररिझम किंवा किडनॅपिंग फॉर रॅन्समच्या घटना घडायला लागल्या. हा मोक्का ॲक्ट टाडाच्या सगळ्या जुन्याच प्रोव्हिजन परत घेऊन फक्त नाव बदलून तो ॲक्ट अस्तित्वात आला आहे. या केसमध्ये जर शिक्षा लागणार नाही असं मत न्यायाधीशाचं झालं तर आणि तरच बेल होतो, अदरवाईज बेल होत नाही. पोलिसांना केसमध्ये शिक्षा लागण्यात इंटरेस्टच नाही आहे. आता कसं आहे, ह्या तपास अगदी इनिशियल स्टेजला असल्यामुळे या स्टेजला काय पुरावा पोलीस गोळा करतायत हे माहीत नाही, परंतु आत्ताच हा जन आक्रोश पाहता पोलीस त्या दबावाखाली लावत नाहीत ना, एवढं पोलिसांनी बघावं. तो जो गँग लीडर आहे, जो गँग चालवतो, तो वेगवेगळी लोक वापरून वेगवेगळे गुन्हे करतो. प्रत्यक्षात मास्टर माइंड तोच आहे, परंतु आज ह्या 4 लोकांना घेऊन गुन्हा करायला लावायचा, पुढं दुसऱ्या 8 लोकांना उभा करायचा आणि त्यांच्याकडून करायला लावायचा.
राज्यात सध्या संतोष देशमुख हत्याकांड हे प्रकरण गाजत आहे आणि या प्रकरणामध्ये, या प्रकरणाच्या निमित्तानं म्हणा, एका कायद्याचा वारंवार उल्लेख केला जात आहे. तो कायदा आहे मोक्का कायदा. तर या कायद्याच्या निमित्तानं आणि आज आपण पाहिलं असेल की walmik karad हे जे या पूर्ण प्रकरणामध्ये संशयित आरोपी आहेत, तर त्यांच्यावरती आज मोक्काच्या कलम लागू करण्यात आलेला आहे आणि आज त्यांनाही या कायद्याचा सामना करावा लागणार आहे. त्यानुसार आता हे पुढं केस चालणार आहे. परंतु हा मोक्का कायदा नेमका काय काय आहे, ह्या कायद्याची निर्मिती का करण्यात आली, याबद्दल अनेक महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. अनेकांच्या मनामध्ये याविषयी कुतूहल आहे. अनेकांना असं वाटतंय की या कायदा लागू करण्यात आल्यामुळं कदाचित संतोष देशमुख यांना न्याय मिळू शकेल. परंतु हे नेमका कायदा काय आहे याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ वकील संतोष भागवत सर, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आणि सर, एकंदरीत आम्हाला सर्वांनाच जाणून घ्यायचं की हा जो कायदा आहे तर तो कायदा नेमका काय आहे, याची पार्श्वभूमी काय आहे, हा कायदा कशा पद्धतीनं अस्तित्वात आला.
नमस्कार. आता हा कायदा म्हणजे <clears throat> आपल्याकडे, आपल्याला आठवत असेल तर पूर्वी एक टाडा नावाचा ॲक्ट होता आपल्याकडे, तर तो 80च्या दशकात आला होता आणि त्या टाडाचे जो डिस्क्रिप्टिव्ह ॲक्टिव्हिटीजसाठी त्या पनिश केलं जायचं त्या सेक्शनखाली. आता हा टाडा ॲक्ट जेव्हा आला तेव्हा त्याच्यामध्ये 10 वर्षात त्याला एक रिव्ह्यू कमिटी बसवा, कारण ह्या टाडा ॲक्टनी खूप सारे पॉवर्स ह्या पोलीस ऑफिसरला प्रथमता दिल्या गेल्या आपल्या कायद्यामध्ये. आणि मग 10 वर्षाच्या जे लिमिट दिलं गेलं की 10 वर्षांनी एक कमिटी बसवावी आणि त्या कमिटीने एक रिपोर्ट द्यायचा आहे की पोलिसांनी हा कायदा मिसयूज केला किंवा काय केला. त्याप्रमाणे पोलिसांनी त्या 10 वर्षानंतर रिव्ह्यू केला आणि रिव्ह्यू कमिटीमध्ये सुप्रीम कोर्टचे जजेस बसवले होते आणि त्या रिव्ह्यू कमिटीने रिपोर्ट दिला की टाडा ॲक्ट हा मिसयूज केलेला ॲक्ट आहे आणि म्हणून टाडा ॲक्ट हा तिथं संपला. टाडा ॲक्ट संपल्यानंतर आपल्या इथे खूप नार्को टेररिझम किंवा किडनॅपिंग फॉर रॅन्समच्या घटना घडायला लागल्या आणि टोळीतून हे सगळं करतायत असं शासनाच्या लक्षात आलं. आता मग म्हणून हा मोक्का ॲक्ट टाडाच्या सगळ्या जुन्याच प्रोव्हिजन परत घेऊन फक्त नाव बदलून तो ॲक्ट अस्तित्वात आला आहे. मूळतः टाडा ॲक्टमधल्या काही सेक्शन्स फक्त मोक्का ॲक्टमध्ये नाही आहेत, अदरवाईज टोटल ॲक्ट हा टाडा ॲक्टसारखा ॲक्ट आहे की ज्याच्यामध्ये खूप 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 सारे पॉवर्स ह्या पोलीस ऑफिसरला दिल्या गेल्या.
पण इतर कायद्यामध्ये आणि या कायद्यात नेमकं असं वेगळेपण काय आहे मग?
हां, आता इतर कायद्यामध्ये IPC खालचे जे गुन्हे आहेत, इंडियन पिनल कोड खालचे गुन्हे, त्याच्यामध्ये बेसिक जे गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की पोलीस ऑफिसरांना किंवा कुठल्याही पोलिसाला दिलेलं कन्फेशन आरोपीनं हे कायद्याला मान्य नव्हतं जनरल ॲक्ट खाली, IPC खाली, ते इकडं ॲप्लिकेबल केलंय. विशिष्ट रँकच्या पोलीस ऑफिसरला जर तुम्ही कन्फेशन दिलं तर ते कन्फेशन आरोपीच्या विरुद्ध ती केस प्रूव्ह करण्याला वापरता येऊ शकतं, अशा प्रोव्हिजन्स टाडा ॲक्टमध्ये पण होत्या आणि आता मोका ॲक्टमध्ये पण आहेत. त्याचप्रमाणे IPCला सुपरसेड करणारा हा ॲक्ट आहे, तो भरपूर ठिकाणी सुपरसेड करतो. त्याच्यातला एक प्रोव्हिजन अशी आहे की पूर्वी IPC खाली अरेस्ट झाल्यानंतर पहिल्या 15 दिवसच पोलीस कस्टडी घेता यायची, आता मोक्का ॲक्ट खाली 30 दिवस पोलीस कस्टडी घेता येते आणि ती पहिल्या 15 दिवसातच असण्याची गरज नाही आहे, ती तोडून तोडून पण घेता येऊ शकते.
अच्छा.
अशा अनेक चेंजेस IPC खालच्या ज्या IPC खाली ॲप्लिकेबल नाही आहेत त्या मोका ॲक्टमध्ये ॲप्लिकेबल केल्या गेलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये अजून एक काही गोष्ट आहेत की ज्याच्यामध्ये बेलच्या प्रोव्हिजन्स आहेत, त्याच्यावर काही निर्बंध लावले गेलेले आहेत.
नाही, ते ह्या काय आहेत, काय आहेत तरतुदी काय आहेत?
हां, तर बेलच्या ज्या प्रोव्हिजन आहेत त्याच्यामध्ये ड्युओ कंडिशन्स टाकल्या गेल्यात 21 सेक्शन 21 खाली, की ज्याच्यामध्ये 21(4) 21(5) खाली अशा कंडिशन टाकल्या की जजनं बेल देताना काय पाहावं, तर त्याच्यातल्या दोन गोष्टी पाहण्यासाठी कायदा म्हणतो. त्याच्यात एक गोष्ट कायदा निष्कर्षाने सांगतो, प्रकरणाने सांगतो की ह्या आरोपीनं परत असेच गुन्हे करता कामा नये.
असं जर तुम्हाला जाणवलं तरच बेल द्यायचा. आणि दुसरी एक प्रोव्हिजन आहे, ती दुसरी एक कंडिशन आहे, ती म्हणजे या केसमध्ये जर शिक्षा लागणार नाही असं मत न्यायाधीशाचं झालं तर आणि तरच बेल होतो, अदरवाईज बेल होत नाही. आणि म्हणून हा कायदा, हा किचकट कायदा जामीन मिळवण्याच्या दृष्टिकोनातून मानला गेला आणि म्हणून पोलीस भरपूर प्रमाणामध्ये मोक्का ॲक्टचा मुक्त हस्त वापर करताना दिसतात.
पण सर, असं कसं ठरवणार की एखादा आरोपी पुन्हा हा गुन्हा केला करणार नाही किंवा अशी याला शिक्षाच होणार, हे अगोदरच कसं काय ठरवणार कोण?
हां, आता खरं तर त्याच्यावर एक सुप्रीम कोर्टचं एक सुंदर जजमेंट आलं आहे की ज्याच्यामध्ये एक स्पेशल ॲक्ट अंडर चॅलेंज होता सुप्रीम कोर्टला आणि तिथे सुद्धा ह्याच ड्युओ कंडिशन्स होत्या आणि त्याच्यामध्ये असं मानलं गेलं, तिथं त्या त्या सुप्रीम कोर्टच्या जजेसनी, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आपल्याकडे असं कुठलंही मॅकॅनिझम नाही की ज्याच्यावरून आपण असं ठरवू शकू की ही चार्जशीट वाचल्यानंतर मला असं जाणवतं की ही केस शिक्षा लागेल किंवा ही केस ॲक्विट होईल. हे मेकॅनिझमच आपल्याकडे नाही आहे. हा एक प्रकार. आणि दुसरा प्रकार, आपल्याकडं हे पण मेकॅनिझम नाही आहे की हे बघण्याचं की उद्या जाऊन हा आरोपी सुधरेल किंवा परत रिपीटेडली गुन्हे करेल. त्यामुळे ह्या ज्या डिओ कंडिशन्स आहेत त्या फक्त कागदावरच राहतात असं एकंदरीत कायदे तज्ज्ञांचं काही, आमचं काही मत तयार झालेलं आहे.
पण हा गुन्हा, ह्या काय कलम ज्या वेळेला, कायदा ज्या वेळेला लागू करण्याची वेळ येते तर त्यावेळेला कुठले महत्त्वाचे पुरावे बघितले जातात की ज्या अंतर्गत मग हा हे असे असे कलमाच्या ह्याच्यावरती लावणार, हे आयडेंटिफाय केलं जातं, फायनल केलं जातं?
हां, आता काय आहे, पहिली गोष्ट म्हणजे तर ना ह्या मोका ॲक्टचं जे प्रिअम्बल आहे किंवा जे तो का आला त्याच्यातलं तर मी आत्ता सांगितलं की त्याच्यात नार्को टेररिझम वाढलं होतं आणि हत्या, म्हणजे खंडणीसाठीच्या हत्या वाढल्या होत्या आणि टोळीनं केलेचे गुन्हे वाढले होते, टोळीनं होणारे गुन्हे वाढले होते आणि त्यांना काब करण्यासाठी हा ॲक्ट आणला होता. आता याच्यामध्ये हे जे ॲक्ट लागतो तर तो ॲक्ट लागताना जो शेवटचा गुन्हा दाखल झाला आहे त्या टोळीवर किंवा त्या गुन्हेगारांवर, तो त्याच्यातले सगळे इन्ग्रेडियंट्स त्या ऑफेन्समधले मोका ॲक्ट कव्हर करणारे हवेत.
जसं उदाहरण?
उदाहरणार्थ त्यांची टोळी असणं अपेक्षित आहे, त्यांनी केलेल्या गुन्ह्याला जास्तीत जास्त म्हणजे कमी 3 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असणं अपेक्षित आहे, त्यांचं चार्जशीट दाखल केलेलं असणं अपेक्षित आहे, त्या चार्जशीटचा न्यायाधीशांनी कॉग्निझन्स घेतलेलं असणं अपेक्षित आहे आणि ह्या रिपीटेडली ही टोळी गुन्हे करते असं दिसणं अपेक्षित आहे.
बर. पण आता संघटित गुन्हेगारी म्हटल्यानंतर म्हणजे आता हा या कलमाच्या अंतर्गत ज्यावेळेस त्याचा गुन्हा दाखल, त्यावेळेस किती जण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असायला पाहिजेत? आणि अजून असं आहे की या हे कलम ज्या वेळेला लागू होतं त्यावेळेस तपासामध्ये नेमका काय फरक पडतो? कारण नातेवाईकांची चौकशी केली जाते का, किंवा त्याच्या संबंधित मित्रमंडळी यांचे हे सुद्धा याच्या अंतर्गत अडकू शकतात का काय?
हो, आता काय, पहिली गोष्ट म्हणजे हे जे सेक्शन्स लावले गेले, म्हणजे हा जो शेवटचा गुन्हा जो त्या टोळीने केला आहे त्याचे इन्ग्रेडियंट्स हे जास्त सिरियस असले पाहिजेत, त्यांचे जुने ऑफेन्सेस असले पाहिजेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता कायदा जे सांगतो त्याच्यात असं आहे की एकापेक्षा जास्त पाहिजेत टोळी होण्यासाठी. दोन लोकांची सुद्धा टोळी असू शकते.
बरं.
सो एकापेक्षा जास्त व्यक्तींनी केलेल्या गुन्ह्याला मोक्का ॲक्ट लावता येऊ शकेल, एकट्या व्यक्तीला लावता येण्याची शक्यता नाही.
हम्म, हम्म.
जेव्हा हा ॲक्ट पूर्वी आला तेव्हा काही एकट्या व्यक्तींवर मोक्का लावल्याच्या घटना आपल्याकडे आहेत, परंतु नंतर जेव्हा पोलिसांना कळलं की त्यांना गँगची गरज लागते तेव्हा एकापेक्षा जास्त लागतात.
बरं. हम्म.
त्या प्रत्येक गुन्ह्याला 3 वर्षापेक्षा जास्त शिक्षा लागते आणि त्याचा चार्जशीट दाखल असणं अपेक्षित आहे आणि त्याचा कॉग्निझन्स घेतलेला असणं अपेक्षित आहे. आता हा झाला एक प्रकार.
बरं.
दुसरा प्रकार असा आहे की जर एखादा मोक्का लागलेला आरोपी फरार झाला आणि त्याच्या कुठल्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे जाऊन राहिला, त्याने तिथं काही दिवस त्यांच्याकडे स्टे केला, मुक्काम केला, तर कायदा त्या नातेवाईकांना सुद्धा पनिश करायचे सेक्शन्स ह्या मोक्का कायद्यामध्ये आहेत.
हम्म, हम्म. स्टे केलं. हम्म, हम्म,
त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की जर का त्या व्यक्तीला माहीत असेल की हा जो आरोपीला आपण आज घरात ठेवला आहे किंवा आज ज्याला आपण आश्रय दिला आहे तो फरार आरोपी आहे मोक्का खालचा, तर अशा व्यक्तींच्या विरुद्ध मोक्का मध्ये अटक होऊ शकते.
हम्म,
त्याला त्या मोक्का कायद्यामध्ये त्याला मुख्य आरोपीबरोबर त्याची ट्रायल चालते आणि त्याला पुढे जाऊन जर ते प्रूव्ह झालं तर त्याला शिक्षा पण होऊ शकते.
हम्म,
त्यामुळं प्रत्येक व्यक्तींनी जर का आपल्याकडे आलेला गुन्हेगार कुठेतरी फरारी असेल तर असं करणं अपेक्षित नाही आहे.
हम्म.
आयदर त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म करणं अपेक्षित आहे किंवा त्यांनी त्याला आश्रय न देणं हे योग्य राहील. परंतु ह्याचं जनजागृती पोलिसांनी करायला पाहिजे की जी होताना दिसत नाही.
सर, आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलताना असा उल्लेख केला की पोलिसांकडनं या कायद्याचे मुक्त हस्ताने अंमलबजावणी केली जाते, हे कलम अनेकदा लावले जात आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये मानवाधिकारांचं कुठेतरी उल्लंघन नाही का होत आणि आरोपीला यातनं न्याय मिळू शकतो का मग?
नाही, आता काय आहे, हा ॲक्टच हा स्पेशल ॲक्ट आहे, तो IPC खालच्या सगळ्या सेक्शन्सला सुपरसेट करतो आणि त्यामुळं त्याच्यामध्ये ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत त्याचा गैरवापर होतो हे आपल्याला दिसतंय.
हम्म,
काही ठिकाणी योग्य वापर होऊन काही ठिकाणी योग्य शिक्षा पण झालेले आपल्याला उदाहरणं आपल्याला बघायला मिळतात.
हम्म,
परंतु ह्याच्यामध्ये मेजॉरिटी ऑफ ज्या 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 मोक्काच्या केसेस आपण पाहतो त्या अगदी ट्रिफलिंग ॲक्टसाठी, छोट्या छोट्या गोष्टींसाठी लावलेल्या झालेल्या ऑफेन्सवर पण लावल्या जातात.
हम्म, हम्म,
ह्या मोक्का खालच्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्याच मुळात सगळ्या पोलीस ऑफिसरलाच त्याचे अधिकार दिलेले आहेत.
हम्म,
उदाहरणार्थ मोक्का लावायचा निर्णय हा एका पोलीस ऑफिसरनी घेतला की त्यानं वरिष्ठ पोलीस ऑफिसरला एक रिपोर्ट करायचा आहे की आम्हाला आता मोक्का लावायला परमिशन द्या. त्या वरिष्ठ पोलीस ऑफिसरनी ते सगळं बघायचे, ते रिपोर्ट आलेला आणि ते जोडलेली कागदपत्र आणि त्यांना तो ग्रँट करायचा आहे. त्यानंतर चार्जशीट तपास हा ACP DCP लेवलच्या पोलीस ऑफिसरनी करायचा आहे आणि तपास पूर्ण झाल्यानंतर ते परत चार्जशीट सँक्शनसाठी पाठवायचं आहे. परत पाठवायचे कोणाकडे तर वरिष्ठ पोलिसां ऑफिसरकडेच. आणि त्या पोलीस ऑफिसरनी आलेलं चार्जशीट बघायचंय आणि त्याला सँक्शन द्यायचंय की आता ही केस तुम्ही सक्षम कोर्टामध्ये चार्जशीट फाईल करू शकता. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये टोटल सगळे पोलीस ऑफिसर्स आणि पोलीस डिपार्टमेंटच इन्वॉल्ड आहे.
अच्छा.
जर त्याच्यामध्ये कधीतरी कन्फेशन घेण्याचा प्रसंग आला तर ते कन्फेशन जे आपण त्याला कबुली जबाब म्हणायचा आरोपीचा, तर तो सुद्धा कबुली जबाब हा पोलीस ऑफिसरच घेतो आणि तो पोलीस ऑफिसर कोर्टामध्ये सक्षम साक्षीदार म्हणून जातो. आणि जर का ती साक्ष प्रूव्ह झाली, जर ते साबित झाली, तर त्या आरोपीला केवळ त्या कन्फेशनच्या खाली, केवळ त्यांनी गुन्हा कबुली दिली याच्या खाली त्याला शिक्षा होऊ शकते.
सर, तुम्ही जे आता सुरुवातीला सांगितलं की हा कायदा का आणलेला आहे, तर महाराष्ट्रातली जी संघटित गुन्हेगारी आहे तर त्याच्यावरती कुठेतरी आळा बसावा म्हणून ह्या कायदा प्रामुख्यानं आणला गेला असं सांगितलं जातं आहे.
हो.
आता हा कायदा जेव्हापासून अस्तित्वात आहे तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही ह्या सगळ्या प्रवासाकडे कसं बघता? हा कायद्याला ज्या उद्देशानं आणलं गेलं तर तो सफल झालाय का? काय नेमकी आजची परिस्थिती आहे?
आता खरं तर ह्याच्यावर दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की पोलिसांना केसमध्ये शिक्षा लागण्यात इंटरेस्टच नाही आहे.
बर.
त्यांना हे माहिती आहे की या केसमध्ये जामिनाच्या प्रोव्हिजन्स खूप स्ट्रिक्ट आहेत आणि तो माणूस एकदा त्याच्यावर केस दाखल केली की तो पुढचे 5-7 वर्ष तरी बाहेर येणार नाही. केवळ एवढ्या एका उद्देशानंच मोका लावला जातो आणि मग ते त्याचा पुढं उद्देशच जर का तुम्हाला आत ठेवणं आहे, जर का तुमचं जामीन होऊ देणं नाही,
मिळणार नाही.
मिळणार नाही हे माहीत असणं आहे, तर मग त्याचा तपास नीट केला जात नाही. एक नंबर 2, त्याच्यामध्ये तेवढं सिरियसनेस राहत नाही तपासामध्ये. 2 नंबर, त्याचा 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 कोर्टामध्ये जे त्याला हे लागेल, त्या पाठपुरावा करायला लागेल, तो पुढं जाऊन थांबतो आणि त्यांना उद्देशच शिक्षा लागण्याचा नसल्यामुळं त्यांनाही त्याच्याबद्दल गांभीर्यच राहत नाही. त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर मोक्काच्या केसेस म्हणजे मला माहिती आहे की 23 साली का 24 साली, गेल्या वर्षी 23 साली कुणीतरी कमिशनर साहेबांनी म्हणे अध्यादेश काढला की 100पेक्षा जास्त मोका करायचे आहेत आणि पुण्यामध्ये, आणि त्या पुण्यामध्ये 100पेक्षा जास्त केसेस दाखल झाल्या.
कुठलं सांगता पुण्यातलं?
दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की आपल्या इथं मोक्काचा कन्व्हिक्शन रेट 3 ते 5% वर नाही.
That to ज्या काही केसेसमध्ये मोक्का खाली शिक्षा होते त्यामध्ये जर का मूळ केस जी काय IPC खाली लावली ती जर प्रूव्ह झाली तरच मोक्काचे इन्ग्रेडियंट्स धरले जातात. अदरवाईज आपल्याकडे 90-92% 93%पेक्षा जास्त केसेस पुढे जाऊन सुटलेल्या आपल्याला दिसतात.
पण सर, आता हे देशमुख प्रकरणाच्या निमित्तानं या मोक्का कायद्याची चर्चा होते असं नाही. वारंवार अशा काही ज्या वेळेला काही घटना घडतात तर त्यावेळेला सर्रासपणे लोकांकडनं मोक्का लावा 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 असं मागणी केली जाते, पण ही प्रोसेस त्यामुळे लेंदी होते का? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अशा पद्धतीनं लोकांनी मागणी केल्यामुळं किंवा जनमताच्या रेट्यामुळं अशा पद्धतीनं जर कलमं लावली जात असतील तर त्याकडं तुम्ही कसं बघताय?
खरं तर हा एक खूप मोठा विचाराचा म्हणजे त्याच्या विचारमंथन होण्याची आवश्यकता असलेला घटक आहे की सर्वसामान्य लोक जे मोर्चा काढून निघून जातात आणि ते मोक्का लावा म्हणतात, त्यातल्या एकाला तरी मोक्का लावायचा कसा आणि तो या केसमध्ये लागतो का हे माहीत असेल असं मला वाटत नाही. आणि मग जर का अशा पद्धतीनं पोलीस त्या प्रेशरखाली येऊन करत असतील तर त्याचं पुढं जाऊन काय होणार आहे हे सांगायला भविष्यकाळ लागणारच नाही. त्यामुळे पोलिसांनी कुठल्याही प्रकारे दबावाला बळी पडून मोक्का ॲक्ट जर लावणार असतील तर तसं करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, आताची जी सध्याची जी केस आहे तर ती केस कुठल्या दिशेनं चालली असं तुम्हाला वाटतंय? कारण संघटित मोक्काचा कायदा लावण्यात आलेला आहे आणि वाल्मिक कराडवरती एक गुन्हा दाखल आहे खंडणीच्या बाबतीतला आणि आता हा हत्येचा दुसरा आहे, तर दोन्हीमधले आरोपी जवळपास सेम आहेत असं सांगितलं जातं आहे आणि आज मोक्का लावण्यात आलेला आहे. तर आता ह्या केसचा प्रवास कसा असेल, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता कसं आहे, ह्यात तपास अगदी इनिशियल स्टेजला असल्यामुळे या स्टेजला काय पुरावा पोलीस गोळा करतायत हे माहीत नाही, परंतु आत्ता हा जन आक्रोश पाहता पोलीस त्या दबावाखाली लावत नाहीत ना एवढं पोलिसांनी बघावं. आणि जर एवढा सिरियस ऑफेन्स आहे तर त्याचा तेवढ्या सिरियसपणे तपास करणं आणि त्याचं चार्जशीट त्या पद्धतीने तयार होणं अपेक्षित आहे. हा झाला एक तपासाचा भाग. दुसरी बाब अशी आहे की आता तपास चालू असल्यामुळे त्यातल्या कुठल्याही गोष्टी खरं तर उघडकीस पोलिसांनाही आणता येत नाही आणि त्याच्यावर भाष्य करणंही माझ्यासाठी योग्य ठरणार नाही. परंतु या केसमध्ये खरं तर मोक्काच्या प्रोव्हिजन्स लागतील नाही लागतील हे पोलिसांनी आत्ता या स्टेजलाच ठरवणं अपेक्षित आहे. आणि जर त्या लागत असतील तर त्या पद्धतीनं सक्षम अधिकारी तिथे इन्व्हेस्टिगेशनला बसवून कुठलाही दबाव न येता त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करणं अपेक्षित आहे. आणि जर असं झालं तरच त्या केसला पुढे जाऊन काहीतरी संतोष देशमुखांना न्याय मिळाला असं जाणवेल. अदरवाईज जर का केवळ जनरेट्यापोटी हा मोक्का लागणार असेल तर ह्याची फेत वेगळी काही सांगायची मला आवश्यकता वाटत नाही.
सर, आता एक आणखी एक छोटा प्रश्न आहे की आता तुम्ही कायद्यामधल्या तरतुदींबद्दल बोललात, कायद्याच्या अंमलबजावणीबद्दल बोललात, कायद्यातनं पण क्रिमिनल्स पण हुशार असतात, पण यातनं पळवाटा कशा पद्धतीनं काढल्या जातात?
नाही, आता मोका ॲक्टच्या पळवाटापेक्षा काय आहे, मोका ॲक्ट ज्यावेळी 1999 24 फेब्रुवारी 1999ला मोका ॲक्ट आला, त्याच्यानंतर पहिले 5-7 वर्ष तर त्याचे कुठल्याही ते कसा लावायचा, त्याचे पुरावे कसे घ्यायचे, ते कसे मांडायचे, त्याचं रिमांड कुणापुढे चालणार, बऱ्याच गोष्टी कुणालाच माहीत नव्हत्या. त्यानंतर कायद्याने ते डेव्हलप होत गेला, त्याच्यामध्ये केसलॉज येत गेले, त्यामध्ये गाईडलाईन्स आल्या सुप्रीम कोर्टच्या, हायकोर्टच्या, आणि त्यानंतर हे पुढं पुढं जाऊन आपल्याला त्या त्या कायद्यात योग्य ते बदल आणि योग्य त्या केसलॉ आल्या. आता काय आहे, गुन्हेगारांना बऱ्याचदा कुठल्याही क्षेत्रातल्या कुठल्याही IPC खालचे गुन्हेगार असो अगर हे असो, गुन्हेगारांना आता आपण बघतो की एका एका टोळीवर 3-3 4-4 मोक्काच्या केसेस लागलेल्या आहेत आणि त्यांना जुन्या केसेस कुठल्या कायद्याने सुटल्या आणि कुठल्या कायद्याने ती साबित झाल्या नाही हे माहीत असतं. आणि त्यामुळं प्रत्येक गुन्हेगार हा जसे पोलीस त्यांच्या तपासामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये काही चेंजेस करतात तसे हे गुन्हेगार पण काही चेंजेस करतात. उदाहरणार्थ एखादा टोळीचा गुन्हेगार जो मुख्य गुन्हेगार आहे त्याला जेव्हा लक्षात येते की नाही माझं नाव येईल, माझ्या टोळीतले अजून 2-4 सदस्य नाव येईल, तर हा टोळी प्रमुख हा जुवेनाईल किंवा छोट्या मुलांना किंवा नुकतेच तरुण, नुकत्याच मेजर अल्पवयीन किंवा नुकताच आत्ता मेजर झालेला 18, 20, 22, 21 वर्षाच्या मुलांना जाळ्यात ओढून त्यांच्याकडून करून घेण्याची एक पद्धत वाढलेली दिसते.
अल्पवयीन मुलं.
आणि मग अशा पळवाटा आहेत की ज्याच्यामध्ये मुख्य आरोपी हा पडद्याच्या मागे राहून काही टोळी तयार करून त्यांच्यामार्फत काम करून घेण्याचं काम करतोय, कारण त्याला जाणवलंय की आपण जर ह्याच्यात फोकसमध्ये आलो तर आपल्याला परत मोक्काखाली अटक होईल आणि परत पुढचे 4-5 वर्ष आपल्याला जेलमध्ये राहावं लागेल.
अच्छा,
त्यामुळं जसं तपास बदलतो तसाच गुन्हेगारांचा नॉलेजही बदलतंय आणि त्यामुळं त्यांचा अनुभव त्याच्यातून तेही हुशार होताना दिसत आहे.
अनुभवातनं शिकतायत थोडक्यात. सर, हा ज्यावेळेस कायदा लागू केला जातोय किंवा ज्या आरोपीवरती ज्यावेळेस या कायद्याअंतर्गत कलम लागू केलं जातं त्यावेळेस आरोपीचे प्रॉपर्टी स्वतःची आणि त्याचे नातेवाईक किंवा ज्यांनी कोणी याच्यातनं लाभार्थी आहेत आरोपीच्या संपत्तीचे किंवा याच्याशी रिलेटेड जे पैसे आहेत त्याचे, तर ही जप्त केली जाऊ शकते का?
हो, आता ह्या केसमध्ये या मोक्काच्या ॲक्टमध्ये काही तरतुदी अशा आहेत की ज्याच्यामध्ये जर का संघटित गुन्हेगारीतून काही पैसे कमवले, प्रॉपर्टी कमवली, तर ते पैसे, ती प्रॉपर्टी, ते सगळं जप्त करण्याचे अधिकार पोलिसांना दिलेले आहेत.
बर.
आणि बऱ्याचदा असं जाणवतं की मुख्य आरोपी असतो किंवा त्या गँगचे लोक स्वतःच्या घरच्या लोकांच्या नावावर त्या प्रॉपर्ट्या करतात, म्हणजे बायकोच्या असेल, भावाच्या असेल, आईच्या असेल, वडिलांच्या असेल, तर अशा सुद्धा प्रॉपर्ट्या इवन दो त्या इतर लोकांच्या नावावर आहेत, परंतु जर का हे साबित झालं की याच्यातून आलेला पैसा हा गुन्हेगारीतून आलेला पैसा हा ही प्रॉपर्टी घेण्यात वापरला आहे, तर ती प्रॉपर्टी कुणाच्याही नावावर असली तरी जप्त करण्याचे अधिकार पोलिसांना दिलेले आहेत. आणि ते त्या प्रॉपर्टीचा पुढं जाऊन निकालामध्ये सुद्धा न्यायाधीशांनी ती कुठं सरकार जमा करायची, ती आरोपीला परत द्यायची किंवा ती ज्याच्याकडून बळजबरीने घेतली होती त्याला द्यायची, हे सगळे अधिकार न्यायालयाला दिलेले आहेत या कायद्यानं.
सर, तुम्ही बरेच दिवस झालं या क्षेत्राशी संबंधित आहात, अभ्यास तुमचा मोठा आहे, तुम्ही अनेक गुन्हेगार पाहिलेले आहेत. मला सांगा की सर, संघटित गुन्हेगारीचं स्वरूप हल्ली बदललेलं तुम्हाला दिसतंय का? कारण आपण पाहतोय पुण्यामध्ये असू द्यात, कोयता गँग असू द्यात, किंवा आज खूप छोटी छोटी मुलं एकत्र येत आहेत आणि तोडफोड कर, दहशत निर्माण कर, हे सगळं समोर येत आहे आत्ता. तुम्ही कसं पाहता याच्याकडे, कशा पद्धतीने हे स्वरूप बदलत चाललंय?
खरं तर ना पूर्वीची ज्या ज्या गँग असायच्या त्या खूप कमी प्रमाणात गँग असायच्या, म्हणजे मोठ्या शहरात सुद्धा 3-4 गँग असायच्या.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु नंतर ह्या आत्ताची जी जी तरुण पिढी आहे ते त्या लोकांना ह्या भाईगिरीचं जास्त अट्रॅक्शन सुरू झालं आणि मग हे त्या आपोआप त्या भाईकडे खेचले गेले आणि ते त्या गँगचे पार्ट झाले.
हम्म, हम्म, हम्म,
आता ह्याचं जे स्वरूप बदललं आहे ते काय आहे, तर ते मी मगाशी सांगितलं की तो जो गँग लीडर आहे, जो गँग चालवतो, तो वेगवेगळी लोक वापरून वेगवेगळे गुन्हे करतो.
हम्म,
प्रत्यक्षात मास्टर माइंड तोच आहे, परंतु आज ह्या 4 लोकांना घेऊन गुन्हा करायला लावायचा, पुढं दुसऱ्या 8 लोकांना उभा करायचा आणि त्यांच्याकडून करायला लावायचा.
हम्म, हम्म.
हा फरक मला या सगळ्या टोळी युद्धामध्ये आता जाणवतोय.
बरं, आता शेवटचा प्रश्न आहे सर, या कायद्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे का, किंवा ज्या त्रुटी आहेत तर त्या दूर करण्याची आवश्यकता आहे असं तुम्हाला वाटतंय का?
खरं तर मला ज्यावेळी कायदा हा वाचला आणि जेव्हा हे सगळं झालं, आता इथं मेन्शन करणं अपेक्षित आहे की जो टाडा ॲक्ट पोलिसांकडून मिसयूज होतो म्हणून संपवला, त्याच सगळ्या प्रोव्हिजन 90% त्याच सगळ्या प्रोव्हिजन करून आपण जर कायदा आणलाय तर त्याच्यामध्ये कुठेतरी ज्युडिशियल ऑफिसरचा त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये सहभाग असायला हवा होता असं मला स्वतःला वाटतं.
हम्म, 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 हम्म. बरं.
किंवा त्याच्यामध्ये अजून म्हणजे एखाद्या हे जे आता आपलं जे सांगितलं की आरोपीचे हक्क त्या पायमल्ली तुडवले जात आहेत, तर हे जे काही NGOचे आहेत त्यांच्यामार्फत जर का कोणी एखादा वरिष्ठ ऑफिसर जर का तिथे त्यांनी नेमणूक केली की मानवी हक्कांची पायमल्ली होते का प्रत्येक केसमध्ये, तर त्यांना जर का काही असे अधिकार दिले तर ह्याच्यावरचा पोलिसांवर थोडाफार अंकुश राहायला मदत होईल असं मला नक्की वाटतं.
हम्म, हम्म. सर धन्यवाद. अतिशय सोप्या शब्दामध्ये तुम्ही हा कायदा अतिशय क्लिष्ट आहे खरं तर, परंतु अतिशय सोप्या शब्दात तुम्ही आमच्या दर्शकांना समजावून सांगितलं, त्याबद्दल तुमचे आभार. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.
Thank you.